काँग्रेस नेते राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर मतचोरीचा आरोप करत वातावरण तापवलं आणि त्यानंतर आता काँग्रेस कार्यकर्त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीनं बोगस मतदाराची प्रकरणं उघडकीस आणायला आता सुरुवात केली. Chandrapur जिल्ह्यातल्या घुग्घुस शहरात अशाच पद्धतीनं काँग्रेसनं एक कथित घोटाळा उघडकीस आणला. एका बंद घरामध्ये एकशे एकोणीस मतदारांचं वास्तव्य असल्याची कागदपत्र सांगतायत. त्यावरून त्या जागी तपास केला असता त्या ठिकाणी कुणीही आढळलेलं नाही. अशा पद्धतीने एकाच पत्त्यावर एकशे एकोणीस मतदार असल्याची माहिती घर मालकाला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी दिल्यानंतरच स्पष्ट झाले. दुसरीकडे हा यंत्रणेचा भोंगळपणा असल्याचा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला.
हा बोगसपणा आहे, कारण हा घुग्घुस शहर आहे, यातील प्रत्येक घराला एक क्रमांक दिलेला आहे. नगर परिषद घरांकडून मालमत्ता कर घेत तर त्या घरांवर प्रत्येक घरावर एक क्रमांक असतो. जसा या घराचा क्रमांक आहे तीनशे पन्नास, तर तीनशे पन्नास घरावर एकशे एकोणीस मतदार दाखवलेले आहेत. म्हणजे हा भोंगळपणा आहेत ना. प्रत्येक घराचा वेगळा क्रमांक असतो, मग एकशे एकोणीस मतदार एकाच घरा घरांवर दाखवलेले आहेत. हा मतदार यादीतला भोंगळपणा आहे, हा निवडणूक आयोगाचा भोंगळपणा आहे.
अ, एकशे एकोणीस मतदार यादीमध्ये नावं आहे, ते मला ह्या दोन दिवस झाले माहीत पडलं. जसं यांनी चौकशी केली, यांच्याकडून मला माहिती झालं की माझ्या घर क्रमांक तीनशे पन्नासवर एकशे एकोणीस नावं चढलेले आहे माझ्या घर क्रमांकाच्या नावावर. हे मला दोन दिवस झाले कळलेलं आहे.